आजचा दिवस हा आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल एवढा सुंदर दिवस आहे. आज आपल्या भारताचे घटना घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेब आणि लोकांचे सर्वात लाडके मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री, कार्यकर्ता स्वतःला समजणारे एकनाथ शिंदे साहेब यांचे आज युती झालेली आहे. आणि या युतीमुळे आजपर्यंत आपण बघत असाल की सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे कष्टकरी आहेत आणि स्वतः तळागाळातील लोकांच्या साठी काम करतात. रमाबाई आंबेडकर नगरमध्ये जो प्रकल्प, एसआरएचा प्रकल्प, दलित आपल्या वसाहतीमधील हा जो प्रकल्प रखडलेला होता, ते वीस वर्ष जे बिल्डर रखडत होते ते करण्याचं काम एक वर्षाच्या आतमध्ये पात्र करणं, पात्रता करणं, एसआरए मध्ये सबमिशन करणं, तीन ते चार हजार झोपड्या तोडून त्या ठिकाणी काम सुरू करणं, असं ते काम करणारे, एकदम धडाक्याने काम करणारे एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्यांच्या बरोबर आनंदराज आंबेडकर साहेब आल्यामुळे आपल्या शिवसेनेची तसेच रिपब्लिकन ताकद वाढलेली आहे आणि यासाठी आपल्या सर्व आणि पूर्ण महाराष्ट्रातील जनतेचे अपेक्षा.
सगळ्यात आपण आता.